મેડમ બતાવતા પારત સાહેબ કોઈ મા কেমন আছো সবাই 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 কেমন আছো

संविधानाच्या माध्यमातून या पद्धतीची वागणूक देते आमची जास्त मागणी आहे माझ्या मतांमध्ये फक्त मतांचा फरक आहे या ठिकाणी पोस्टर पोस्टमत झालेली नाहीये आमची मतदानाची आमची निवडणुकीचा निर्णय झालेला नाहीये आम्ही गेल्या तीन तासापासून या ठिकाणी फेरमोजणीची या ठिकाणी मागणी करतोय पण हे प्रशासन अतिशय धक्काबुक्की करून आम्हाला या ठिकाणी पोलीस प्रशासनाने त्यांच्या दंडुक्याचा वापर करून आम्हाला या ठिकाणी मतदान केंद्रातून बाहेर काढलं आहे अजूनही कुठलाही निकाल या ठिकाणी जाहीर झालेला नाही आहे आणि अशा पद्धतीने आपण सर्वांनी पाहिलं असेल तर कशा पद्धतीनं दंडुक्याच्या शाहीने यांनी या ठिकाणी लोकशाहीचा घात लावलेला आहे आमची रास्त मागणी आहे आम्ही वेळेत अर्ज दिलेला आहे फेरमतमोजणीचा हा तो अर्ज आमची या ठिकाणी मतदानाची फेरमोजणी ही झाली पाहिजे परंतु निवडणूक निर्णय अधिकारी या ठिकाणी फेरमुजनी घ्यायला साफ नकार देत आहे आम्हाला मागणी आहे की या ठिकाणी मतांची फेरमुजनी व्हावी इतकंच आमचं या ठिकाणी रास्त पोलीस प्रशासनाचं काय म्हणणं आहे याच्यावर गेला अडीच ते तीन तासून कुठलाही निर्णय देत नाहीये निकाल जाहीर करत नाहीये सर्व मशिनरी गुंडाळून त्यामुळे फिरून दिल्या सगळे आमच्या कुठल्याही अर्जाचा या ठिकाणी विचार केला जात नाहीये आणि निर्णयही या ठिकाणी जाहीर केला जात नाहीये मध्ये पोलिसांनी अतिशय त्यांच्या दंडुक्याचा वापर करून निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी त्यांना त्यांच्या अधिकारांचा गैरवापर करून या ठिकाणी आम्हाला ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांचे आपण हाल पाहिले असतील तर त्यांनी या ठिकाणी अतिशय मार करून या ठिकाणी बाहेर आहे त्यांना सारखे फोन सत्ताधाऱ्यांचे हे सत्ताधारांच्या आपण म्हणतो ना त्या टालके खालचे कुत्रे आहेत आमच्या समोर अक्षर फोन येत आहेत निर्णय घेऊ शकत नाहीये अशा पद्धतीने आमच्याशी वागताय हो जोपर्यंत निवडणूक निर्णय अधिकारी निकाल जाहीर करत नाही तोपर्यंत फेरमतमोजणीचा दुणा दुणा जा जा आम अधिकार हो दे ते उमेदवाराला असतो आम्ही वेळेत अर्ज केल्यानंतर ज्या ज्या युनिट्सवर ज्या ज्या बॅलेट युनिट्स आम्हाला आमचा या ठिकाणी अधिकार होता दी, त्या त्या मला शंका होती त्या बॅलेट युनिटवरती आम्ही त्या ठिकाणी अक्षरशः या ठिकाणी अर्जांच्या माध्यमातून शंका घेतलेला आहे परंतु त्याच्या रिसीड मला दिल्या जात नव्हत्या आमच्या अर्जांची त्या ठिकाणी दाखल घेतली जात नाहीये अजूनही या ठिकाणी फेरमोजनी केली जात नाहीये अजूनही निर्णय या ठिकाणी जारी केला जात नाहीये आमची फक्त एकच रास्त मागणी आहे आम्ही प्रशासनाची इज्जत करतो प्रशासनाला मानतो या देशातले लोकशाही टिकायची असेल तर निवडणूक नियोगाच्या आयोगानुसार या ठिकाणी आमच्या आम्ही घेतलेल्या बॅट्सवरची फेरमतमोजणी झाली पाहिजे पण इथे आम्ही या ठिकाणी हल्लार आहे आम्ही त्यांना तिथेही सांगितलं परंतु त्या ठिकाणी त्यांनी पोलिसांचा वापर करून बळाचा गैरवापर करून आमच्या कार्यकर्त्यांना बाहेर फेकणार आहे तुम्हाला मारांदारी पोलिसांनी कशा प्रकारे आम्हाला मारला आपण सगळं मिळेल पाहिलं आम्ही त्यांना त्या ठिकाणी सांगितलं की आम्ही अतिशय शांतते मार्ग या ठिकाणी बसलोय त्या ठिकाणी मीडिया हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे त्या सर्व मीडिया प्रतिनिधींमध्ये उद्या परंतु त्यांनी मीडिया प्रतिनिधींना सुद्धा बाहेर आखाल ठीक ठीक ओके चलो त्यांच्या परिषदेला जातीवादी कोणता आहे आम्हाला